शेतकरी मित्रांनो मित्रांनो राजमा पिकामध्ये पहिली फवारणी ती कोणती घ्यायला पाहिजे तर त्याचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा. तर मित्रांनो, पहिली फवारणी घेत असताना त्यामध्ये आपल्याला जे आहे तर त्यामध्ये राजमा पिकामधील जी आळी आहे त्यामध्ये जी नागाळी आहे तर तिला कंट्रोल करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जी पांढरी माशी आहे तर तिलासुद्धा कंट्रोल करणे गरजेचे आहे. मित्रांनो, त्यामध्ये पुन्हा जो बुरशीजन्य रोग आहे, तांबेरा असो किंवा त्यामध्ये फ्युजेरियम हिल्टा असो, तर हे रोग या आपल्या राजमा पिकामध्ये येऊ नये यासाठी एक बुरशीनाशक आपल्याला त्यामध्ये घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला जे राजमा पिकाची वाढ आहे तर ती चांगल्या पद्धतीने व्हावी, फुटव्यांची संख्या त्यामध्ये जास्तीत जास्त व्हावी यासाठी आपल्याला जे एक टॉनिक आहे किंवा त्यामध्ये विद्राव्य खत आहे तर ते कोणतं घ्यायचं तर मग तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा. तर मित्रांनो, आपल्याला जे कीटकनाशक आहे तर कीटकनाशकामध्ये जे प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन जे घटक असलेलं कीटकनाशक आहे तर मित्रांनो ते आपल्याला घ्यायचं आहे तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी, जेणेकरून नागाळी त्याचबरोबर जी नागाळी आहे त्याचबरोबर जी पाने खाणारी आळी किंवा शेंडा कट करणारी आळी ज्या काही आळ्या आहेत तर त्या आळ्याचं नियंत्रण होण्यासाठी प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन त्यामध्ये काम करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पांढरी माशीला सुद्धा त्यामध्ये नियंत्रित होण्यास मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त व्हावी यासाठी आपल्याला जे टॉनिक आहे तर ते बायोटाईक जे टॉनिक आहे तर ते आपल्याला तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये फुटव्यांची संख्या, हिरवेगारपणा, प्रकाशसंश्लेषण क्रिया चांगली होण्यास त्यामध्ये मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी बायोटेक्स टॉनिक आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे विद्राव्य खत आहे तर विद्राव्य खतामध्ये जे एकोणावीस एकोणावीस विद्राव्य खत आहे तर मित्रांनो ते आपल्याला पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून वाढ होईल, फुटव्यांची संख्या त्यामध्ये चांगली होईल. मित्रांनो, हिरवेगारपणासुद्धा आपल्या राजमा पिकामध्ये चांगला येण्यास आपल्याला मदत मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो जे आपल्याला एकोणीस एकोणीस विद्राव्य खत आहे तर ते पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तांबेरा येऊ नये, फ्युजेरियम फिल्डचा त्यामध्ये प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला जे बुरशीनाशक आहे तर ते सहा बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर ते सहा बुरशीनाशकामध्ये आपल्याला कार्बन डायऑक्साईड मॅन्कोजेब तो घटक आपल्याला त्यामध्ये मिळतो. तर मित्रांनो, हे बुरशीनाशक जे आहे तर ते आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला कॉम्बिनेशन करून फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे कॉम्बिनेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण अशीच नवनवी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, धन्यवाद. जय जवान जय किसान.